हिरवगार दिसतंय. हो. दिसतंय ना, हिरवं हिरवं दिसतंय, हिरवं हिरवं दिसतंय. हा बघ बघ, इकडून सगळा हिरवा दिसतोय. काय दिसतंय माझ्या राजाला? हिरवगार. काय दिसतंय हिरवं हिरवगार?
वाटीमध्ये आमचा राजू वाटीत दूध पिऊन काही करणार हो ना. आम्हाला आता झोप आली. हा, तर कुठे यायची आई कुठे आई?
ए आरू आरू आरू.
हस हस हस.
<laughs> फुगलाय का? फुगलाय त्याला झोप, तुला झोप आले.
झोप आली. असं डोळे झाकत होता.
तर आता सकाळचे 7:45 झालेले आहेत आणि आई पुढे गेलेले आहेत. जिथे आमचं खालच्या काजू आणि फणस वगैरे आहे ना, तर तिथे लसूण वगैरे ते लावून बघणार आहेत की कसं येतं आहे की नाही. कारण एक दोन लसणांना ना बऱ्यापैकी असं मोड आणला होता त्यांनी. तर ते मातीमध्ये आधी लावलं होतं रुजत, तर तो बऱ्यापैकी मोठा झाला होता. तर ते जसं हळद लावतात ना तसं ते लसणाचं सुद्धा तो कांदा लावणार होते. तर आपण सुद्धा जाऊया. तर म्हटलं मग मी पण चहा वगैरे सगळं बनवून घेतलं, आरूला झोपवलं आणि म्हटलं आईंच्या सोबतीला जाते.
आता बघू रोप
लावलं लसूण?
नाही लावते बघ.
मी हळद आहे वाटतं, 2-3 पानं आलेत वर.
तिथे लावलं चार, तिथे लावलं चार, हळद लावले. ते बारकीच करतो बघ. बटाट्याला पण मोड आलाय बघीन लावीन. हे दोन पूर्ण भरायची आहेत ती. बघ तिथं पडली लसूण सोललेली ते बघ, त्याला मोड आलाय म्हणून म्हटलं लावतो. मूग पण जास्त मोठी नाही केला. जगली तर जगली. घाणी करीन काय करते, घाणी करीन काय करते. बरं नंतर काढायलाच लागणार आहे.
हा आणि हा जरा ते आता ह्यांना आता खत टाकायला लागेल ना. हे कांदा आहेत तर राधाचं
हां.
हे मधी मधी आहे ना, हे झाला का तर काम नाही त्याला, तर मग हा हे केला ना, ह्याला पूर्णा भरली की खतीत नेईल आणि ह्याचं दाणं टाकेल. ही यात हळदच आहे, ही पण हळद आहे, मोकळी यायला लागली. आणि ही पण हळद आहे, गवत यायला लागलं. ही बारीक हळद. हे तरी ठाण आणलं, हे आलंय, हा आलं लावलं, हा पण आलाय. हे हळदच आहे, हे कांदा आपलं घरचं, हे हळद आहे. गेल्या वर्षी बावन लावलं होतं त्याच्यातच चांगलं झालं. हे काय कांदा का हळद आहे, पण एका बाजूने हे करत नाही, कांदा दुसरा नाही, सगळ्यात ती फिरू. ही पण हळद आहे, आता हळद वर यायला लागली.
हं.
हो ते गवत म्हटलं आला तरी काढीन म्हटलं, तिच्याकडनं आणलं. ही पण हळद रोपेन हे का म्हटलं काय, हे चूर्णाचं कांदा लावलं ते सगळ्यांनी. हे झालं आता, हे जर जर टुकटुकीत झालं तर हे बघ खाली मेला ना सगळा, ऊनच काहीतरी पडला. ते आता आहे ना जिथे इथं नाही, ही आपली दारची भाजी.
ही कोणती भाजी, पोकळ्याची आहे ना?
ही टाकायची हळद आहे या तीन ह्याच्यात. तिकडे तो वंडा केला, गवत बघ केवढा झालाय, तरी ह्या गवताचा पाय. ही भाजी हे करायची, ती कतली करायला होईल ना, काढली संध्याकाळी की.
हं.
तरी मी पातळ पातळ लोकांसारखे घट नाही पेरीत. तो म्हटलं आला का मग एक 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 काडी लावन, मग काय करू. ते हळद तिथं पण हळद लावलं गवताच्या पाय ते पप्पानी हे हा पण लपटून टाकायचा, तर आंब्याला त्रास देईल ना. ह्या आंबा वनव्यानी मधल्या मधीच सोशा आला आणि मधीच उरपाडला, एवढा वनवा वरचा. आता एकदा खत घातला की मधी मी खतून तिळाचं दाणं टाकेल, बरोबर आहे. तिकडे इकडे नंतर खत. हा मग होन काढला, हा तील आहे, हा जो रुजलाय ना तो तील रुजलाय.
हं.
नव बा ह्याचा रानातला आहे तो. हे हे बघ, हे बघ लावले हे आणि तिथं लावले. हा बघ, हा आंबा बांधलाय वरती धुऱ्या त्याचे औषध मारले, केळीने खाल्ला. एवढा मोठा झाला गेल्या वर्षीच. नुसती त्याला पाले फुटत, आताच ती खाल्लाय. तिथे चिरी घालत करून. हा फणस.
तर आमच्या देवांकला सुद्धा ना मातीत काम करायला खूप आवड आहे आणि त्याला गावाला ना ह्याच गोष्टीसाठी यायचं असतं.
हा,
तर त्याने हे आंबा, फणस वगैरे जे सगळे आहेत ना ते त्यांच्या हाताने लावलेले आहेत.
मी लावला होता तो तिथं फणस त्या बघ, त्या बांधात घातला. इथं घातले, मग पाणी घालून त्याला जगवली
आणि आता बघू शकता त्याला केवढी पालवी फुटलेली आहे आणि बऱ्यापैकी मोठे झालेले आहेत, मागच्या वर्षी लावलेले.
वाफ्यात टाकून ते बांधात.
आणि इथे ना हे देवांगने आटल्या खाऊन ना फणसाच्या 2 बिया लावल्या होत्या, तर त्यालासुद्धा फणस म्हणजे फणसाचं झाड झालेलं आहे त्याचंसुद्धा.
आता आंबा या आळूची खांदी उपटली ती इथं आणून लावली. ही इथं त्या हळद ह्या वंड्यात भेटली ना, ती ह्याची इथं लावली. कसली धामण
कुठे?
इथं एवढी लांबच्या लांब कितीतरी धामण. इथं मी येत होतो खाली, म्हटलं मोकळी जागा तुला केली का. हा बघ, हा रोप आहे ना घातलाय बी, तो म्हटलं एक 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 उपटीने लावून त्याच्यात. हा
कसला आहे तो?
मिरचीचा तिथं आहे, दारात घातलाय. मुळा टाकला तर रुजला नाही का अल्ला, तो रुजला नाही बा. तर तेच टाकला खतून. ह्या काय एवढा बी टाकला तर तो नाही बा रुजला. होतील आणि मग होता इथे लावायला. असं सकाळचा करत आहे. त्यांना आता उठवून
मी खालून काम करून आलो आणि इथे आरव उठला होता. आरव त्याच्या बाबाकडे होता आणि बघू
टाटा.
त्याला वाटतं मी
शकता आरव किती लहान दिसतोय, म्हणजे
टाटा. टाटा. हा.
6 महिन्यांचा आहे आरव आणि एकदम गोंडू दिसतोय. तर आता ही सगळी जी झाडं आहेत ना ती आई आणि देवेंद्र वगैरे आता सगळे जातील लावण्यासाठी. तर हे तर आम्ही येताना ना आंबे आणले होते, मागच्या 5-6 महिन्यांमध्ये आणून ठेवले होते, तर ते आता बऱ्यापैकी मोठे झालेले आहेत.
जा मोबाईल घेऊन.
आणि आत्ता येताना सुद्धा एक आंबा आणला. परत ही छोटी छोटी लिंबाची झाडं, नारळ वगैरे सगळं आता येताना घेऊन आलो होतो. आणि मुसळधार पाऊस हा चालूच होता. तर आता सुद्धा पाऊस आलेला आहे खूप जोरात, वारा वादळ वगैरे येतं आणि त्यासोबत लाईटसुद्धा जाते. तर हा व्लॉग आता आपण इथेच एंड करूया. भेटूया मग अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.